नागपंचमी हा श्रावण महिन्यातील पहिला सण आहे. या दिवशी घरोघरी नागाची पूजा करून नागदेवतेला प्रसन्न करण्याची पद्धत आहे. नागपंचमीच्या दिवशी वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवले जातात. नमस्कार, सेवाई'sWorld आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर 29 तारखेला आहे नागपंचमी आणि नागपंचमीसाठी आपण पारंपरिक पद्धतीचा नैवेद्य करणार आहोत, तो म्हणजे उकडीचे कानोले. हे उकडीचे कानोले डाळ आणि गुळापासून बनवले जातात आणि वरचं जे कोटिंग असतं ते गव्हाच्या पिठाचं असतं. तर त्यासाठी इथे मी 1 कप डाळ शिजवून घेतलेली आहे. जसे की आपण पुरणपोळीसाठी पुरण करण्यासाठी जशी डाळ शिजवतो चणा डाळ, तशी आपण शिजवून घेतलेली आहे. आणि शिजवलेली डाळ ही मी एका कढईमध्ये काढून घेते आणि जेवढी डाळ घेतली तेवढाच गूळ, म्हणजे 1 वाटी गूळ, 1 वाटी डाळ 1 वाटी गूळ असं घेऊन मी हे मिश्रण चांगलं शिजवून घेते आहे. 1-2 मिनटं फक्त वाफ दिली आहे. डाळ आणि गूळ व्यवस्थित एकत्र झाल्यानंतर हे आपलं सारण तयार होतं. तर हे एका प्लेटमध्ये घालून बाजूला ठेवूयात. आता इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ थोडंसं मीठ घालून घट्ट कणिक भिजवून घेतली होती आणि अर्धा तास भिजत ठेवली होती. तर याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तेलाचा हात लावून असं छोट्या छोट्या पाऱ्या लाटून घ्यायच्या. माझी कणिक थोडीशी पातळ झाली होती, तर तुम्ही कणिक भिजवताना लक्षात ठेवा, कणिक चांगली घट्ट भिजवायची म्हणजे लाटताना प्रॉब्लेम येत नाही. आपल्याला ह्या पाऱ्या तेल लावून लाटायच्या आहेत, पीठ लावायचं नाही आहे. त्यामुळे कणिक घट्ट असेल तर आपल्याला फटाफट ते लाटता येतात. अशा प्रकारे प्रत्येक पारीवरती चमचाभर हे डाळ गुळाचं सारण आहे ते घालून घ्यायचं. थोडीशी तब्येत बिघडल्यामुळे माझा आवाज व्यवस्थित येत नाही आहे, तर त्याबद्दल अगदी मनापासून सॉरी. इथे आपण सगळ्या पाऱ्यांवरती एक चमचाभर सारण ठेवून पूर्णपणे व्यवस्थित कडा मिटवून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. सगळे कानोले तयार झालेले आहेत. तर त्याची उकड काढण्यासाठी इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे उकळण्यासाठी आणि वरती अशी एक जाळी ठेवलेली आहे आणि त्यामध्ये एक कापड पसरलेलं आहे. तुमच्याकडे जर केळीचं पान असेल तर केळीचं पान ठेवलं तरी चालेल. कापड ठेवल्यामुळे काय होतं की आपले जे कानोले आहेत तर त्यांना पाणी नाही सुटत, म्हणजे त्याच्यावरती पाणी येत नाही अजिबात, व्यवस्थित उकडले जातात. तर अशा पद्धतीने मी 10 मिनिटांसाठी उकड काढून घेतलेले आहे आणि बाकीचे कानोले तयार करून घेतलेले आहेत. गावाकडे आमच्याकडे तरी नागोबांसाठी असाच नैवेद्य असतो. तुमच्याकडे कसा केला जातो कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. या सारणामध्ये तुम्ही थोडीशी जायफळ पावडर किंवा अर्धा चमचा वेलची पावडर टाकली तरीसुद्धा चालते.
अशा प्रकारे सगळे कानोले मी तयार करून घेतले. आता आपण जे उकड काढण्यासाठी कानोले ठेवले आहेत ते बघूयात. हे बघा, 10 मिनिटानंतर अशी मस्त उकड बसलेली आहे, कानोले छान उकडले गेले आहेत. आता हे आपण स्टीमरमधून बाहेर काढून घ्यायचे आहेत. बघा, कानोल्यांवरती बिलकुल पाणी नाही आहे, कारण खाली आपण कापड ठेवले ना, त्यामुळे वरती पाणी येत नाही. हे सगळे कानोले आपण एका प्लेटवरती काढून घ्यायचे. बरं, कोणाकोणाच्या घरी नागोबांसाठी असा नैवेद्य केला जातो ते कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवर नवीन असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.